ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण काशीनाथ म्हसवडे, बंब साहेब आणि मन्याबाची कथा ऐकूया. अक्कलकोट गावाबाहेर एक रामदासीबाई, हरिबाई तिचं नाव, तीव्र वैराग्य आणि सदाचार संपन्न अशी होती. ती माधुकरी मागून पोट भरत असे. तसेच भिक्षेतून तिने श्रीराम मंदिर उभारले होते. त्यात श्रीराम पंचायतनाच्या मूर्ती स्थापून रोज पूजा अर्चा करत असे, दासबोध पठन करत असे आणि सर्व कर्मे ब्रह्मार्पण करून अत्यंत आनंदाने राहत असे. तिथेच बाबा सबनीस वेदांताचे ग्रंथ वाचित. ते ऐकायला जे लोक येत त्यात काशीनाथ म्हसवडे नावाचा एक वारकरी होता आणि इतरही काही निंदक होते. ते म्हणत, स्वामी वेडे आहेत, त्यांचे डोके फिरलेले आहे, उगाच लोकांना नादी लावतात, त्यांचं सगळं थोतांड आहे आणि त्यांच्या नादाने हे बाबा सबनीस पण पोथ्या उलत्या पालत्या करत बसतात. त्यांच्यातल्या एकाला एकदा एका सापाने पकडले. काही केल्या साप पाय सोडीना. तेव्हा सगळे स्वामींकडे गेले. स्वामी हसून त्यांना म्हणाले, आम्ही वेडे, भ्रष्ट, मस्तक फिरलेले, त्यात तुमच्या बापाचे काय गेले? पोटाला चांगलं खायला मिळतं म्हणून ह्या सगळ्या चेष्टा आठवतात. तुमचे सगळे घोटाळे मला माहीत आहेत. तुम्ही अंतर्बाह्य विटाळलेले आहात. जळो तुमचे टिळे माळा सोहळे. ते अंतरसाखीत्व ऐकून ते सगळे शरण आले आणि क्षमा मागितली. पश्चाताप झाला. मग सापाने पाय सोडला. मग हे काशीनाथ म्हसवडे सदैव विठ्ठल स्मरण करीत उदासीन वृत्तीने राहू लागले. बंब साहेब नावाचा एक इंग्रज अधिकारी अक्कलकोट संस्थान जतन करण्यासाठी गावाबाहेर भव्य बंगल्यामध्ये राहत असे. एकदा त्यांच्या पायाला एक विषारी गोम चावले. विष पसरू नये म्हणून त्यांनी शस्त्राने ते विष काढून टाकले. तिथे जखम झाली. 3 वर्षे झाली तरी काही केल्या ती जखम बरी होईना. तेव्हा त्यांनी सेवकांकरवी स्वामींना विनंती करण्यासाठी चोळाप्पाला सांगितले. तेव्हा चोळाप्पाने स्वामींना विनंती केली. स्वामींनी निंबाच्या झाडाचे रक्तखोड पाण्यात उगाळून लावायला सांगितले. तसे केल्यावर 1-2 दिवसातच 3 वर्षे आखडलेला त्यांचा पाय बरा झाला. बंबसाहेबांचा त्यानंतर स्वामींवर खूप विश्वास बसला. अक्कलकोटात मन्याबा नावाचा एक गरीब माणूस राहत होता.
तो मुका होता. भिक्षा मागून पोट भरायचा. रोज सद्गुरूंच्या दर्शनाला यायचा. दर्शनाने त्याचे मन शुद्ध झाले. तो स्वामींसमोर टाळ्या वाजवून नाचायचा. एकदा स्वामी त्याला म्हणाले, मन्याबा भजन कर. तर त्याने तोंड उघडून आपल्याला वाणी नाही हे दाखवले आणि मनात प्रार्थना केली की मला वाणी नाही तरी सर्वदा गुरुनामाचे स्मरण घडावे. मग महाराजांनी त्याला सांगितले, म्हण गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरू. योगीश्वराच्या मुखाने असा मंत्रोपदेश ऐकताच मण्याबाला वाचा आली आणि तो भजन करू लागला. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरू. मूकम करोती वाचालम याचे प्रत्यंतर त्या परब्रह्माने मन्याबाच्या माध्यमातून सर्वांना दिले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.